बातमी Eknath Shinde यांच्या संदर्भातील. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सातारा दौऱ्यावरती आहेत. दुपारी 12 वाजता साताऱ्यातील पर्यटनासंदर्भातील विविध गोष्टींचा आढावा घेतील. संक्रांत निमित्त मूळ गावी असणाऱ्या उत्तेश्वराचं देखील उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दर्शन घेणार आहेत. शिवसेनेचे इतर नेते आणि मंत्री देखील हजर राहण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा सातारा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यादरम्यान दुपारी 12 वाजता साताऱ्यातील पर्यटन संदर्भातील विविध गोष्टींचा आढावा घेणार आहेत, माहिती घेतील आणि विविध सूचना देखील तिथल्या अधिकाऱ्यांना करणार आहेत. संक्रांत निमित्त मूळ गावी असणाऱ्या उत्तेश्वराचं देखील उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दर्शन घेणार आहेत आणि यावेळी शिवसेनेचे इतर नेते आणि मंत्री देखील हजर राहण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा सातारा दौरा असणार आहे, सविस्तर तपशील.
तेजस, काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहे आपल्या मूळ गावी दरे सातारा या ठिकाणी गेलेले आहेत आणि तिकडे गेल्यानंतर देखील जे आहे त्यांचं आजचं नियोजन जे आहे ते अशा पद्धतीत आहे की आज दुपारी 12 वाजता जे आहे साताऱ्यातील मग महाबळेश्वर असेल किंवा सगळ्या तिकडचे जे मुख्य पर्यटन स्थळ आहे तिथला आढावा जो आहे तो घेणार आहेत आणि त्यासाठी पर्यटन मंत्री देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे अशी माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे अगदी संक्रांत जी आहे ती उद्यावर आलेली आहे आणि त्याचमुळे जे आहे उत्तरेश्वर देवस्थान जे आहे त्यांच्या गावी असलेलं तिकडे देखील ते दर्शनासाठी जाणार आहेत. आणि यावेळी असं माहिती मिळत आहे की शिवसेनेतील अनेक मंत्री जे आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे संक्रांतीनिमित्त शिवसेनेचे सर्व मंत्री जे आहेत हे Eknath Shinde यांच्या गावी आणि त्यांच्या देवस्थान या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी जे आहेत जाणार आहेत अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. त्याच्यात
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.